वातावरणाच्या वातावरण क्वालिटी सध्या कारण आम्हाला आणि आमच्या मेह हिशोबाने आताच मी पाटला दाखवलं दोन बॅगलं फक्त दोनच बॅग खट टाकलंय आता सध्या अशी क्वालिटी आठ ते नऊ पाटे माझ्या झाड आठ ते नऊ पाटीत एक झाड आणि मुद्दाम आमचे मोक्ष आणि काय दिसल्या दिसतं आपल्या नावाची बात आहे ना एक ऑन मध्ये भेटलेले सर्खी आम्हाला भेटली तो बारा बारा माल बराबर आहे माल एकदम ही क्वालिटीची आणि शेतकऱ्यानं आपल्या सरकारनं काही मदत केली काय आम्ही वास्तविक पाहता दर साल आम्ही एक रुपये भरून विमा भरत होतो वर्षी काय केलं ला त्यांनी लावून अकराशे रुपये हेक्टरी सोयाबीन आणि नऊशे रुपये हेक्टरी कपाशी या हिशोबानं आम्ही आता विमा भरलेला आहे आज मागणी काय सरकारना असं वाटत कर्ज माफ करावं की याच्या अगोदर सरकार होतं आजचे सरकार आणि ते सरकार होतं त्या सरकारच्या माध्यमातून हा त्यांनी ज्या शेक रुपये घेतला ह्या शेक रुपये घ्यायला सिंधी आमचा इमाम भरायला पाहिजे होता म्हणजे तुमचं अशी अपेक्षा होती बाबा एक रुपये भरून नाही शेतकऱ्याला इमा द्यावायला पाहिजे जे मागच्या आतापर्यंत जो दिलाय त्या हिशोबाने त्यांनी बंद केला नाराजी सरकारवर सरकारवर भाजप महायुतीच्या सरकारवर नाराजी नाराजी आमच्या दुसरा एक महामुद्दा मुद्दा असा आमच्या त्या सरकारच्या बाऱ्यामध्ये आमच्या जो शेतीमालाचा जो भाव आहे आतापर्यंत अकराशे बारा तेरा हजारापर्यंत आमच्या कपाशील भाव मिळाला होता ह्या वर्षी चांगल्या कापसाला सात हजाराच्या पुढे त्याने भावच केला नाही तर तुमचं कपाशीच्या बाहेर ते आम्ही एवढे अंदर येतो आणि वास्तविक पाहता विदर्भामध्ये शिंदखेडाजा एक सर्कल असं आहे की लांब धाग्याचा कापूस पिकणारा या विदर्भामध्ये शिंदखेडाज्या ही की अशी की अशी क्वालिटी कुठेच मिळत कोणत नाही भेटत तुमचा अपेक्षा विशेष सारा नाही मिळाला तर दहा ते कमीत कमी द्यायला पाहिजे दहा हजार रुपये पाहिजे द्यायलाच पाहिजे आणि सोयाबीनचे भाव आहेत सात ते साडेसात पर्यंत भाव मिळालेच पाहिजे मेहनत आणि शेतकऱ्याला जे मिळणार जे साधन आहे सोयाबीन मस्त आहे माल कसं आहे तुमचा ह्या बाहेर सोयाबीन पीक चांगलं आहे पण आम्हाला जो मिळणारा माल आहे ही क्वालिटी भावने मिळत आहे भाव मिळणं महत्वाचा हा म्हणजे मेहनत करून तुम्हाला मेहनत करून तुम्हाला भाव मिळाला मिळाला पाहिजे एवढी अपेक्षा आहे सरकार कारण त्याने काय केलं आमच्या मालाचे भाव कमी केली आणि त्यांच्या खताचे भाव वाढवले आता आमची मी बाबासाहेब म्हस्के येणारे किनगाव राजा सर्कल मध्ये उभा राहणार आहे धन्यवाद किनगाव राजा सर्कल ला उभा राहणार आहे आणि तुमच्या पाठीमाग शेतकऱ्याची कोणती अडचण असली शासनाकडे कोणी ती आडी अडचण असली तर मला फोन करायचा अर्ध्या रात्री तुमच्या मागे ठामपणाला उभा आहे मी आणि शेतकऱ्यासाठी लढण्यासाठी मी ठामपणाने उभा आहे आणि येणारी किलगाव राज्या सर्कल मध्ये आपण शेतकरी शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणे काळजी आणि येणारी आपण त्याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांच्या समस्या जाणीव घेणं आणि हे समस्या आम्ही स्वतः स्वतः आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या इथे आलो आता येणाऱ्या काळात आमचं काळात काँग्रेस पार्टीच काय म्हणणं मतदारसंघात राहणार आहे आणि भवितव्य सुधारण्यासाठी तुम्हाला सहकार्य करावं लागणार मी आमच्यापर्यंत प्रयत्न करते कारण पहिलाच आमचा काँग्रेस पक्षातले आम्ही भाजपचे जळत पहिलेच काँग्रेस लागतो भाजप चालतच नव्हतं पण हे साहेब

आम्हाला कर्ज माफी आम्ही भीक मात्र घ्या टाकून आमच्या मेहनतीचा फळ मिळ